पोलादपूर येथे कार्यकर्ता जनसंवाद मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचे 25 मिनिटाच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार भरतशेठ गोगावले व खासदार तटकरे यांच्यावर टीकास्त्र.
या ठिकाणी कालपासून जनसंवाद यात्रेची सुरुवात केली. ते चक्रीवादळ असेल याला समर्थपणे सामोरे गेलात आणि त्याचबरोबर मोडून पडलेल्या कोकणातील माणसाला उभे राहत पहिल्यांदाच NDRFचे निकष बदलत जवळपास या निकषांच्या तिप्पट मदत या चक्रीवादळामध्ये आपण नागरिकांना केली, ते विसरलेला नाही. आणि म्हणूनच राज्याच्या राजकारणातील गद्दारी काढण्यासाठी आज सर्वजण आपल्या सोबत आहोत आणि शिवसेना पुन्हा एकदा आपल्या मूळ रूपात येईपर्यंत या प्रांगणातील प्रत्येक शिवसैनिक आपल्या पक्ष मेळाव्याच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे शिवसेना आमच्या साहेबांची, अरे कोण आला रे, कोण आला?
आता काही जणांना त्याबद्दल सुद्धा पोटदुखी आहे, कारण तुम्ही सगळेजण म्हणजे अख्खा महाराष्ट्र मला कुटुंबातला एक आपला सदस्य मानता, हे केवढं मोठं माझं भाग्य आहे, केवढं मोठं भाग्य आहे. आणि काही जणांना दारोदारी जाऊन सुद्धा सगळे म्हणतात सरकार आपल्या दारी, हा सरकार आपल्या दारी म्हटल्यानंतर आता कोण बोललं ते लोक सांगतात जा तुझ्या घरी. <laughs> पण रायगड, आता मी आज वृत्तपत्रांमध्ये सुद्धा काही बातम्या वाचल्या की रायगडाचं वारं फिरलं. रायगडाचं वारं असं फिरणार नाही, रायगडाच्या वाऱ्याने मोठमोठी सरकार फिरवून टाकले, उलथा पालथ करून टाकलेले, दिल्लीला आग्र्याला झुकवणारा हा रायगड आहे.
अरे हमसे जो टकराएगा.
आणि जसा आता तुम्ही उल्लेख केला की ही नरवीर तानाजी मालुसरेंची भूमी आहे, संतांची वीरांची, संतांची आणि वीरांची अशी भूमी आहे. आता या वीरांच्या भूमीमध्ये आधी लगीन कोंढाण्याचं, जीव गेला तरी बेहत्तर, पण मी माझ्या महाराजांचा आदेश मोडणार नाही, भगवा फडकवणार म्हणजे फडकवणारच. त्या तानाजी मालुसरेंची भूमी आणि त्याच भूमीमध्ये झेंडा बाजूला नॅपकिन फडकवणारे खूप झाले. बरं, दुर्दैव असं आज मंत्री, स्वप्नातले पालकमंत्री, नवीन नवीन जॅकेट शिवली ती जुनी झाली, नवीन नवीन नॅपकिन घेतले ते घामाने भिजले, पण मंत्रीपद काही मिळतच नाही. आता काय करायचं त्यांच्यासाठी? पण त्यांना माहिती नाही की ही जी भूमी आहे ती गद्दारांची भूमी नाहीये, अजिबात नाहीये. म्हणजे या रायगडचं वैशिष्ट्य असं की जिथे शूरवीर जन्माला आले, निष्ठावंत जन्माला आले, त्याच रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जो किल्ला आहे त्याच्यावरती गद्दारांना टकमक टोक दाखवणारा सुद्धा रायगड ह्याच जिल्ह्यात आहे, म्हणून या जिल्ह्याचं नाव रायगड.
अरे गद्दारांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अरे असं कसं गद्दारांचं करायचं काय? खाली अरे डोकं कुठे त्यांना, म्हणून तर गद्दारी केली. तर काय कुठले त्यांचं वर केलं तरी डोकं कुठे? आणि दुसरा गीते साहेब तुम्ही सांगितलं की इकडे वारकरी संप्रदाय आहे, वारकरी संप्रदाय आहे. आता वारकरी म्हटल्यानंतर मला त्याच्यामुळे आपला पंथ एकच आहे, धर्म एकच आहे, झेंडा एकच आहे, पताका एकच आहे. भेट करणारे जे भारतीय जनता पक्षाचे आता गोमूत्रधारी हिंदू आलेले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची, त्यांना त्यांची जागा दाखवायची. मला आनंद आहे की मी हा एक परिवार संवाद दौरा सुरू केला, कुटुंब संवाद दौरा सुरू केला, त्याच्यामुळे मला सगळे माझ्या कुटुंबातले लोक भेटतायत आणि खात्री देत आहेत. जसं रायगडमधनं सुद्धा आपलाच खासदार येणार, आलाच पाहिजे, आणलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा जरा. हे शिवसेना प्रमुखांचं, शिवसेनेचं ऋण हे विसरू नका. पण मोठं सांगतायत की मेरी गॅरंटी आहे, मोदी गॅरंटी आहे. मोदी गॅरंटी म्हणजे कोणती गॅरंटी? की भ्रष्टाचार करा, भाजपात या, आपको कुछ नहीं होगा, मेरी मोदी गॅरंटी है. ते त्रास देतात असं माझ्या कानावर आलं, येऊ दे सरकार, बघतो यांचं कसं करायचं, तो नॅपकिनच पिळून टाकतो मी. पण त्यांची जेव्हा साक्ष चालली होती या लवादासमोर, त्यांना आपल्या वकिलांनी विचारलं, तुम्ही सुरतला का गेला होतात? आता सुरतला का गेलो तर काय उत्तर दिलं त्यांनी माहितीये तुम्हाला? आलं, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सुरतला गेले होते. काही दिल्लीश्वर बसलेले आहेत ते देश, संपूर्ण देश एका बाजूला आणि गुजरात एका बाजूला, असं जे काही विभाजन करतात कळत नकळत, ते फार घातक आहे. गुजराती समाज माझा देशभर पसरलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तो दुधात साखर विरघळावी तसं तो मिळून मिसळून गेलेला आहे. वर्षानुवर्ष राहत आहेत, आपल्यासारखं मराठी बोलतायत, व्यवसायासाठी आले, काम धंद्यासाठी आले, त्यांची मुलं बाळ, त्यांच्या अनेक पिढ्या इकडे काम धंदा करतायत. सगळं तुम्ही ओरबाडून तिकडे घेऊन जाताय, मग इथल्या लोकांनी करायचं काय? वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. पण मला त्या गोष्टीचा मोहच नव्हता, मोहच नव्हता, नाही तर चिकटला असतो मी. ज्या गोष्टीचा मोहच नाही मला, ते तुम्ही काय माझ्याकडनं काढताय? पण जेव्हा माझ्यावरती जबाबदारी आली, ती जबाबदारी मी प्रामाणिकपणाने पार पाडली होती आणि तीच जबाबदारी मी आता पाडतोय. मी मुख्यमंत्री नाही, माझ्याकडे पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाही, माझे वडील सुद्धा हे चोरतायत, स्वतःच्या वडिलांचा अभिमान नाही, अशी ही अवलाद.
अरे जर तुमच्या मर्दानगी असेल तर माझ्या वडिलांचे फोटो लावण्याच्या ऐवजी स्वतःच्या वडिलांचे लावा आणि एक मत मिळून दाखवा, दाखवा तुमच्या वडिलांचं कर्तृत्व. पण ना भारतीय जनता पक्षाकडे कोणी नेता आहे की ज्याच्या नावावर आज मतं मिळतील, ना आजपर्यंत कोणी आदर्श निर्माण केले, ना हिंदू हृदय सम्राट चोरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चोरा, सुभाष बाबू चोरा, सगळंच सरदार वल्लभभाई पटेल चोरा. अरे चोर बाजार मांडलाय तुम्ही, पक्ष कुठे तुमचा? हा चोर बाजार आहे, पक्षच नाहीये. जे विचार शिवसेना प्रमुखांनी दिले म्हणून आज सुद्धा, जे विचार माझ्या आजोबांनी दिले म्हणून आज सुद्धा, आणि जे काम मी करतोय म्हणून तुम्ही सगळेजण माझ्याकडे काहीही नसताना येता आहात, प्रेम करता आहात, ह्याला म्हणतात भाग्य, ह्याला म्हणतात नशीब. सुद्धा असला पाहिजे, कारण आई वडील, मी देव बघितलेला नाहीये, देव मानतो पण बघितलेलं नाहीये, पण देव बघितला तो माझ्या आई वडिलांच्या रूपामध्ये, कारण त्यांनी मला जन्म दिला आणि त्यांच्यामुळे मी जग बघू शकतो. गुरुदेव भव पितृदेव भव ही माझी संस्कृती, हे संस्कार आहे. पण ज्याला काही परिवाराशी काही देणं घेणं नाही तो माझ्या घराणेशाहीबद्दल बोलतोय. मग घराणेशाहीबद्दल तुम्हाला एवढा तिटकारा असेल तर इकडे डबल गद्दारी झालेली आहे. पलीकडच्या इथले आमदार म्हणजे इथलंच ना, श्रीवर्धन, इकडे खासदार, त्यांची मुलगी, त्यांची मुलं, सगळं घराण्याच्या घराणं हे तुम्हाला चालतं. मग आज त्यांनी जाहीर करावं की या घरातल्या एकाला सुद्धा तिकीट देणार नाही, बघा ते घराणं तुमच्या सोबत राहतं का नाही. दलाल वगैरे हे पण त्यांचाच पक्ष झालाय तो, आता त्यांचाच पक्ष झालाय. म्हणजे तुम्हाला तुमच्या सोबत कठीण काळामध्ये राहणारे मित्र त्यांना तुम्ही घराणेशाही म्हणून दूर करतात आणि तुम्ही ही गद्दारांची घराणेशाही, गद्दारांची पिलावळ ही तुम्हाला चालते कारण तुमची पालखी वाहतात म्हणून. आम्ही ज्ञानोबाची पालखी वाहू, तुकोबाची वाहू, शिवाजी महाराजांची वाहू, भवानी मातेची वाहू, पण भाजपची पालखी नाही वाहणार, अजिबात नाही. आम्ही तुमच्या पालखीचे भोई नाही होत. हे भोई तुमची घराणीच्या घराणी असतील, पण मग त्यांनी सांगावं की या घराणेशाहीला विरोध करताना, माझ्या घराणेशाहीला विरोध करता तर तटकरेंच्या घराणेशाहीला तुमचा विरोध आहे की नाही हे मोदींनी पहिले सांगावं. आणखीन काही असेल, सगळे घोटाळ्यांचे आरोप केले. स्वतः पंतप्रधान मोदींनी मध्य प्रदेशमध्ये, मला वाटतं एनसीपी मध्य प्रदेशमध्ये ना एनसीपी होती, 70,000 कोटीचा घोटाळा आरोप केले आणि 8 दिवसामध्ये हा सगळा कंपू त्यांच्यात गेला. गेल्या वेळेला लोकसभेला मी चालू होतो यांना पंतप्रधान करा म्हणून, आता मी चालू आहे की आपल्याला आता हुकुमशाही नको म्हणून. जर पुन्हा, म्हणजे मी काल सांगितलं 26 जानेवारीला काल पुन्हा जर का ते आले तर कदाचित पुढच्या वर्षीचा प्रजासत्ताक दिनच येणार नाही. हे घटना पायदळी तुडवतायत, घटनेचा भर दिवसा मुर्दा पाडतायत, लोकशाहीचा मुर्दा पाडतायत, संपूर्ण सगळ्यांवरती दबाव आणतायत. जे जे विरोधी पक्षात आहेत, अरे माझा पक्ष चोरला, सगळं चोरलं, मग आता माझ्या लोकांच्या मागे का लागता? तुम्ही 400 पार होणार आहात ना, मग व्हा ना 400 पार, बघतो ना आम्ही.
आता तर आम्ही तुम्ही 400 पार कसे होतात तेच बघतो. तुम्ही राजा आहात, मतदार राजे, मतदार राजा जागा राहा. रात्र वैऱ्याची आहेच, पण झोप घेतली तर दिवस सुद्धा वैऱ्याचे येतील, दिवस सुद्धा येतील. म्हणून जागे राहा आणि जनतेला जागे करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.